संसार म्हटला की त्याच्याबद्दल आतापर्यंत आपण जे वाचन केलेलं आहे आणि ऐकत आलेलो आहोत कीर्तन प्रवचनातून, ते म्हणजे संसार वाईट, संसाराचा वीट आला पाहिजे, संसार सोडल्याशिवाय परमार्थ नाही. तुम्हाला जर देवा पाहिजे असेल, साक्षात्कार पाहिजे असेल तर संसार सोडला पाहिजे. अशा तऱ्हेची शिकवण साधारणपणे आपल्याला ऐकत आपण आलेलो आतापर्यंत. आता ह्याला काही अपवाद असतील, पण असं आपण ऐकत आलेलो आहोत हे खरं. आणि म्हणून संसारावर एवढी जी करडी नजर बऱ्याच लोकांनी ठेवलेली आहे ती जीवनविद्येला मान्य नाही. jeevanvidya असं सांगते की दोष हा संसाराचा नाही, दोष हा माणसाचा आहे. त्याला जर संसारच करता येत नाही आणि जर त्याला नको त्या गोष्टी प्राप्त झाल्या तर संसाराला शिव्या देण्याचं कारण काय? म्हणून आपल्याकडे एक म्हण आहे, नाचता येईना म्हणून अंगण वाकडं, अशी एक सुंदर म्हण आहे. आपल्याकडे म्हणी फार छान आहेत. नाचता येईना म्हणून अंगण वाकडं. तसं संसार ज्यांना करता येत नाही ते म्हणतात संसार वाईट. वास्तविक jeevanvidya असं सांगते की संसार सुखाचा करणे म्हणजे परमार्थ. की परमार्थ परमार्थ म्हणजे जो की आज आपण असं समजतो की संसार वेगळा परमार्थ वेगळा. jeevanvidya सांगत नाही. jeevanvidya सांगते संसार आणि परमार्थ ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या केलेल्या आहेत, हेच मुळात चूक आहे. मग त्या एकमेकांना पूरक आणि पोषक आहेत. जसं जागृती आणि निद्रा एकमेकांना पोषक आहेत, पण दिसायला एकमेकांना विरोधी आहे. निद्रा आणि जागृती एकमेकांना विरोधी वाटतात, दिसतात, प्रत्यक्षामध्ये ते एकमेकांना पोषक आहे, पूरक आहे. इतकंच नव्हे तर ते एकमेकांना जन्म देतात. निद्रा नाही तर जागृतीमध्ये काम करता येणार नाही, निद्रा नाही तर आपल्याला रोग होतील, निद्रा नाही तर माणूस मरेल.
आणि ही निद्रा जी आहे ही निद्रा जागृतीला अत्यंत आवश्यक आहे. पण जागृती येते कुठून? झोपलेला माणूसच जागा होतो आणि जागा माणूसच झोपतो. आणि अशा तऱ्हेने जागेपणी काम केल्यानंतर आपल्याला झोपेची आवश्यकता असते आणि झोप घेतल्यानंतर जागेपणी आपल्याला काम करण्यासाठी ताकद मिळते. अशा तऱ्हेने हे एकमेकांना पोषक आहे. तसं संसार आणि परमार्थ आहे की संसार आणि परमार्थ एकमेकांना पोषक आहेत, पूरक आहे, विरोधी नाही, असा जीवनविद्येचा सिद्धांत आहे. हा महत्वाचा सिद्धांत. एकमेकांना विरोधी नाही. आणि म्हणून संसारच असा करा की त्याच्यातून परमार्थ आपोआप निर्माण झाला पाहिजे. आणि म्हणून जीवनाचं सार म्हणजे संसार, हे मी जे सांगतो त्याचं कारण हे आहे. मला सांगा, संसार संसार ज्याला आपण म्हणतो, आता जगाला सुद्धा संसार म्हणतात. हिंदीमध्ये तर संसार या शब्दाचा अर्थच जग आहे. हिंदीमध्ये संसार म्हणजे जग, तर जगाला संसार आपण म्हणतो, शरीराला संसार म्हणतो, बायका मुलांचा संसार, उद्योगधंदा संसार, घरदार संसार, अशा तऱ्हेने या सगळ्याला आपण संसार असं म्हणतो. आता ह्यात वाईट काय? ह्यात वाईट काय? जग वाईट आहे, बायको वाईट आहे, मुलं वाईट आहे, संसार वाईट आहे, उद्योग वाईट आहे, धंदा वाईट आहे, शरीर वाईट आहे, जीवन वाईट आहे, काय वाईट आहे? सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे. पण ते चांगल्या रीतीने हाताळायचं का मूर्खपणे हाताळायचं हे तुझ्या हातात आहे. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. अहो विस्तव आहे, त्या विस्तवावर स्वयंपाक करायचा का त्या विस्तवाचा उपयोग कोणाला तरी जाळण्यासाठी करायचं, हे विस्तव ठरवत नाही, तो माणूस ठरवतो. तसं संसार आहे. संसार हा युक्तीने केला तर तो सुखाचा आणि निर्बुद्धपणे केला तर तो दुःखाचा. म्हणून आज संसार जो केला जातो तो निर्बुद्धपणे केला जातो आणि म्हणून माणसाच्या जीवनामध्ये दुःख निर्माण होतं. सुख पाहता जवाबाडे दुःख पर्वता एवढे, याचं कारण माणसाला संसार युक्तीने करता येत नाही, कौशल्याने करता येत नाही.
की संसार हा हे जर शिल्प मानलं आपण तर ह्या संसाराचं शिल्प आपण सुंदर रीतीने तयार करायचं, त्याचं ज्ञान आपल्याला पाहिजे, त्याचं ज्ञान पाहिजे. आज किती लोकांना ज्ञान असतं, लग्न करायचं, मुलांना जन्म द्यायचा, मुलं आपली वाढतायत, चाललंय, आणि हा दारू पितोय, बायको शिवाय देत आहे, भांडताय, मुलं उन्हाळकी करतायत, आणि म्हणायचं काय, हे सगळे नशिबाचे खेळ, हे सगळे नशिबाचे खेळ असं म्हणायचं. हे असं चाललेलं आहे, ह्याला अर्थ नाही. म्हणून मी नेहमी सांगत असतो की मुलांना तुम्ही जेव्हा जन्माला घालता तेव्हा आई बापाने त्याचा पूर्ण विचार केला पाहिजे की आपण मुलांना जन्म, किती मुलांना जन्म द्यायचा, 1, 2, 3, 4, अर्धा डझन, 1 डझन, 1.25 डझन, किती मुलांना जन्म आपण द्यायचा हे कोणी ठरवायचं? हे देवाने का धर्ममार्तंडाने? धर्ममार्तंडांचं काय जातं, काढा पोरं, त्यांचं काय जातं? म्हणून धर्ममार्तंड जे असतात ते विरोध करतात. प्रत्येक धर्मामध्ये बघा, प्रत्येक धर्मातले जे धर्ममार्तंड आहेत ना ते विरोध करतात. अहो मुलं म्हणजे देवाची देणगी म्हणतात. आता मुलं म्हणजे देवाची देणगी आहे खरंच, पण किती मुलं व्हायचं हे तू ठरवायचं, देव ठरवत नाही. काय गंमत आहे, पुष्कळ लोकांना काही समजतच नाही. कळलं की नाही की देवाचा प्रांत आणि जीवाचा प्रांत हे दोन प्रांत वेगवेगळे आहेत, हे पहिलं समजावून घ्या, नाही तर तुमचा सगळा घोटाळा होईल. सगळं काही देव करतो, सर्व काही देवाच्या हातात आहे, आपण म्हणजे फक्त बावले आहोत, तो नाचवेल तसं आपण नाचायचं, आपल्या हातात काही नाही, वगैरे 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 जे सांगितलं जातं आणि शिकविलं जातं, विशेष करून धर्ममार्तंडाकडून आणि कीर्तन प्रवचनकार यांच्याकडून, हे संपूर्ण चुकीचं आहे. कारण ह्यांना देवाचा प्रांत आणि जीवाचा प्रांत हे दोन प्रांत न कळल्यामुळे असं होतं. हा जो देवाचा जो प्रांत आहे तो प्रांतामध्ये देवाची सत्ता चालत असते.
तिथे देवाची सत्ता चालते आणि जीवाचा जो प्रांत आहे तेथे जीवाची सत्ता चालते. हे जर आपण नीट लक्षामध्ये जर घेतलं तर आपल्यामध्ये जो गोंधळ झालेला आहे तो गोंधळ होणार नाही.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.